हातकणंगले तालुक्यातील बारावीचा निकाल 95.66% लागलाय. मागील वर्षीपेक्षा हा टक्का वाढला असून त्यामध्ये मुली सरस ठरल्याचं स्पष्ट झालंय. तर तालुक्यातील 18 महाविद्यालयांचा निकाल 100% लागलाय. हातकणंगले तालुक्यात एकूण 60 कनिष्ठ महाविद्यालय असून यातील 10,664 विद्यार्थ्यांनी बारावी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी 10,612 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली. मंगळवारी दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहण्यात विद्यार्थी मग्न होते. कोण मोबाईलवर, कोण संगणकासमोर, तर काही जण सायबर कॅफेमध्ये निकाल पाहत होते. निकालानंतर अनेकांनी आतषबाजी करून जल्लोष केला. हातकणंगले तालुक्याचा निकाल 95.66% लागला असून यामध्ये 18 महाविद्यालयांचा निकाल 100% लागलाय. एकूण 10,152 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 1873 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह 3872 विद्यार्थी प्रथम श्रेणीत आणि 3614 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेत. यावर्षीच्या निकालात मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 97.68% तर मुलांचं प्रमाण 93.91% आहे.